दिनांक 10 मार्च 2024 रोजी म्हसळा येथे मदरसा अबू बक्कर सिद्दीक लगत गटर बांधणे या कामाचे भूमिपूजन राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात खासदार सुनील तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, मंत्री अदिती तटकरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात बोर्ली शहर, म्हसळा शहर आणि मानव अधिकार मिशन रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष रसाद करदमे यांच्याकडून आमदार नितेश राणे यांच्या भडकाऊ भाषणाविरुद्ध कारवाई होण्याबाबतचे निवेदन मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे देत आमदार नितेश राणे विरुद्ध कारवाईची मागणी करण्यात आली. तसेच संबंधित विभागाकडे कारवाईची मागणी मानव अधिकार मिशन रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष रशद करदमे यांच्याकडून करण्यात आली आहे. भाजप आमदार नितेश राणे हे सध्या मुंबईमध्ये सर्वत्र सभा घेत असून नेहमी मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द आणि शिवीगाळ करून मुंबईमध्ये समाजात तेढ निर्माण करून समाजाच्या धार्मिक भावना दुखावत आहेत. तसेच नितेश राणे आपल्या भडकाऊ भाषणांमध्ये न्यायव्यवस्थेबद्दल आणि सरकारी अधिकारी वर्गांबद्दल अपशब्द वापरत असून हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्यास नितेश राणे हे प्रेरित करीत आहेत. मुस्लिम समाज हा नेहमी न्याय व्यवस्थेस सहकार्य करीत आलेला आहे. कोकणाला आणि महाराष्ट्राला तर हिंदू मुस्लिम ऐक्याची एक मोठी परंपरा आहे. दिनांक 12 मार्च पासून रमजानचा पवित्र महिना सुरू होत असून निवडणुका पाहता अशा या विकृत मनोवृत्ती ठेवणाऱ्या आमदार नितेश राणे विरुद्ध योग्य ती कारवाई होण्यास मंत्री धनंजय मुंडे यांना बोर्ली शहर, म्हसळा शहर आणि मानव अधिकार मिशन रायगड जिल्हा अध्यक्ष रसाद करदमे यांनी पत्रव्यवहार केला आहे. सदर तक्रारीची प्रत पोलीस अधीक्षक रायगड, उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन, तहसीलदार श्रीवर्धन, पोलीस निरीक्षक श्रीवर्धन यांना देण्यात आली आहे. मुस्लिम समाजांकडून आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करत असून पक्षांनी व नेत्यांनी त्यांना समज देऊन रोखले पाहिजे. तसेच सरकारने देखील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे आणि खासदार सुनील तटकरे यांच्याकडून भाजप आमदार नितेश राणे विरुद्ध कारवाई होण्यासाठी योग्य दखल घेण्यात येईल अशी आशा श्रीवर्धन बोर्ली म्हसळा येथील मुस्लिम समाज करीत आहेत. नितेश राणे यांच्याकडून धार्मिक तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करत असल्याने भाजप आणि राज्य सरकार त्यांना पाठीशी घालून अशा वक्तव्याचे समर्थन तर करत नाही ना? आमदार नितेश राणे यांच्याकडून असे वक्तव्य जर सातत्याने होत राहिले तर ते देशाला आणि लोकशाहीला घातक ठरेल. मुस्लिम समाजच नव्हे तर कोणत्याही समाजाच्या बाबतीत असे वक्तव्य होऊ नये. सदरविषयी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्याकडून आमदार नितेश राणे यांच्याविरुद्ध कारवाई होण्यास दखल घेण्यात यावी अशी विनंती मुस्लिम समाजाकडून होत आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.